साताऱ्यातल्या वाईमधल्या संतोष पोळनं सहा नाही तर सात हत्या केलेल्या आहेत अशी स्पष्ट कबुली इथं दिलेली आहे. ज्या हॉस्पिटलवरती काल पोलिसांनी छापा टाकला होता त्या हॉस्पिटलच्या वॉर्डबॉयची सुद्धा संतोष पोळनं हत्या केलेली आहे. त्यामुळे वाईत खळबळ उडाली आहे. या प्रकरणी जिल्हा महिला संघटनेच्या वतीनं वाई पोलीस स्थानकावर मोर्चा नेण्यात आला. यावेळी पोलिसांनी तपास योग्य पद्धतीनं केला नसल्याचा आरोप आंदोलक महिलांनी केला. सोबतच आधीच्या विभागीय पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी यावेळी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली.
दोन हजार तीन पासून आतापर्यंत ज्या ज्या वेळेला या ठिकाणी मिसिंग दाखल झाली, दोन परिसरातल्या महिला आणि पुरुष मिसिंग दाखल झाले, त्या त्या वेळेला त्या त्या वेळच्या अधिकाऱ्याच्या संदर्भातला तपास जर शोधून काढला तर त्यावेळेला संतोष पोळचा संदर्भ आलेला आहे. पण एकदाही संतोष पोळला ताब्यात घेण्यात आलं नाही. त्यामुळे त्यावेळेचे जे तीन अधिकारी आहेत, हुंबरे, ढोमे आणि गलांडे, या तिघांच्यावरही त्वरित त्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांना ताब्यात घेण्यात यावं आणि त्यांची चौकशी करण्यात यावी.